नमस्कार. आज मैदान झालं चौधरवाडी करंजेपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि नक्कीच आज हे मैदान एक चांगलं आणि उत्तमरित्या पार पडलं. आज एक मैदान उजेडासकटा फायनल झाला आणि मैदानावरती कुणावरती अन्यायसुद्धा झालं नाही. एक चांगलं मैदान खूप छान भरलं, खूप छान भरलं. आणि या मैदानामध्ये आज टोटल फायनलला 8 गाड्या राहिल्या. या 8 गाड्यांमध्ये कोणकोणते बैल, कोणत्या बैलांनी कितवा क्रमांक केला, तर चला मग चालू करूया. आजच्या मैदानात 8वा क्रमांक मिळवला स्वरा विजय गायकवाड यांच्या गाडीने आजचा 8वा क्रमांक मिळवलेला आहे. नक्कीच प्रमोद शेठ यांचा बारामतीकरांचा बहिरव पळावला आणि काशी ही जोडी पळाली आज त्या मैदानामध्ये. ही जोडी 8व्या क्रमांकाची मानकरी ठरली. 7 नंबरचे मानकरी ठरली आजच्या मैदानामध्ये रायफल आणि शंभूची गाडी. सुंदर गाडी पळाली, कारण की डोळ्याचं पारणं फिटलेलं त्या आजच्या मैदानामध्ये, कारण की ठकास महाठक होते आज या मैदानात. कारण की बैल या बैलगाडा क्षेत्रात कधीच कुठल्या बैलाला कमी समजायचं नाही आणि जर कुठल्या बैलाला जर कमी समजलं तर मग त्याची गाडीचा पराभव झाला म्हणून समजा. कारण की कसं होतंय की ड्रायव्हरचा हातचालकपणा चांगलाच काय मिळतो शेवट शेवटला. काय होतं, काय काय ड्रायव्हर असं वाटतं की त्यांना असं वाटतं की निकाल घेतलाय आपण, परंतु असा घुसतो बैल की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की मग ड्रायव्हरचा चालकपणा खूप कामी येतो शेवट शेवट. नक्कीच आज रायफल आणि शंभू ही जोडी आजच्या मैदानात 7 क्रमांकाचे मानकरी ठरले. 6 नंबरचा मानकरी ठरले आज सांगवीकरांचा पाखऱ्या आणि शिरवळकरांचा बाल्याभाई. सुंदर अशी गाडी पळाली बरं का. आज सकाळी सांगितलं होतं की बाल्याभाई खूप पळतोय, त्या बैलाला आज नक्कीच त्या मैदानात यश आलं. सुंदर गाडी पळाली, कारण की गाडीला जबरदस्त स्पीड लागलेलं त्या बाल्याबाईला आणि चांगला पळाला. पाखऱ्यासुद्धा चांगला पळाला. सांगवीकरांचा पाखऱ्या आणि शिरवळकरांचा बाल्याबाई यांनी सुंदर अशी मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात केलं आणि इथून पुढे करत राहो. कारण की काय होते, आदतचं मैदान आहे आणि आदतमधूनच या बैलगाडा क्षेत्रात नवीन चेहरे उजेडात येतात, त्यांना मोठी मागणी येते या बैलगाडा क्षेत्रात. आज नक्कीच डोळ्याचं पारणं फेडलं पाखऱ्या आणि बाल्याबाई यांनी.
आजच्या मैदानात 5 क्रमांकाचा मानकरी कुणी घेतला? मी सकाळी सांगितलं, या बैलाला हमेशा हमेशा गुलाल मिळतोय, परंतु हा बैल एक चांगला पैरा भेटतो नाही याला, त्याच्यामुळे तो थोडासा एक नंबरचं हुलकावणी सुटते या बैलाकडून. आणि नक्कीच आपण बोलतोय नांदेड सिटीकरांचा भारत, त्यांचा घरचाच साज होता आज. असं होतंय बघा, घरचा साज पळाला की बरं वाटतंय. कुणाला कसं होतंय, एखाद्याला पैरा मागितला तर ते बोलतात की आमचा पैरा फिक्स झालाय नक्कीच, आणि कुणाला नाराज पण करता येत नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी असं ठरवलं की आपण घरचीच गाडी पळवायची आणि आज घरच्याच गाडीनं त्यांना गुलाल मिळवून दिला. आणि नक्कीच आज नांदेड सिटीचा भारत खरंच खूप छान पळाला. आपल्याला आवडतो हा बैल, खूप छान पळतो, त्याचं पळणं खूप चांगलं आहे आणि उत्तम असा बैल देखणा स्वरूप. आज भारत आणि सुंदर या जोडीने आजच्या मैदानामध्ये 5 क्रमांक पटकवला. आजच्या मैदानामध्ये 4 नंबरचा मानकरी कोण झालं? डोरलेवाडीकरांचा सरपंच पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आंबाडे यांचा बटलर. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आता बटलर हा बैल खूप मैदान झालं चर्चेमध्ये आहे. नक्कीच या बैलाला एक टॉपचे पैरे मिळावे अशी आशा व्यक्त करतो, कारण की खूप स्पीड आहे या बैलाला. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा मिळवतोय हा बैल. नक्कीच ज्यावेळेस मोठं मैदान होईल त्यावेळेस हा बैल कसा पळतोय नक्की बघावं लागेल. आजच्या मैदानामध्ये 5 नंबर 4 4 सॉरी 3 नंबरचा मानकरी, 3 नंबरचा मानकरी ठरला पंधरेकरांचा मल्हार आणि त्याच्या मल्हारसोबत पळाला कारगिल. सुंदर गाडी पळाली, चांगली गाडी पळाली. सकाळपासून गट सुट्टा, सेमीला थोडीशी घाशे घाशी करून निकाल मिळवला, परंतु गुलाल मिळवला आज. 2 नंबरला शौर्या दैवत गोवेकर. काय बोलणार या माणस, या व्यक्तीबद्दल काय बोलावं? या व्यक्तीच्या हाताखालून एवढे नंदी घडलेत, सगळ्या महाराष्ट्रानं बघितले. आणि आज त्यांचा घरचाच साज पळाला बलमा आणि राजा, आणि ड्रायव्हर होते अटील ड्रायव्हर तामखाडा. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे ड्रायव्हर काय चीज आहे. अटील ड्रायव्हर तामखाडा चिक्याची गाडी चालवतात, बकासूरची गाडी चालवतात, मथुरची गाडी चालवतात. खूप साऱ्या शुभेच्छा आज बलमा आणि राजाला, त्यांनी 2 नंबर मिळवला. आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी झाले पठारवाडीकरांचा शंभू आणि रफ्तार ही जोडीने आज 1,11,000 एवढं मोठं रकमेचं बक्षीस मिळवलं. खूप साऱ्या शुभेच्छा शंभू आणि रफ्तारला. आणि पुन्हा एकदा मी माफी मागतो समालोचकांना, माझ्याकडून थोडंसं एक तोंडातून एक वाक्य चुकीचं गेलं, त्याच्याबद्दल क्षमस्व, माफी. धन्यवाद.